नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळेतून सकारात्मक विचारधारणेला प्रेरणा- श्री हिरामण कोकणे. Jan Shikshan Sansthan योजनेचा कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळा उद्घाटन संपन्न. कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून Jan Shikshan Sansthan वरळी, अहमदनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी व रायगड महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय विभागीय कार्यशाळेचे आयोजन जे एस एस रायगड पर्यावरण पूरक प्रशिक्षण केंद्र सहाण अलिबाग या ठिकाणी दिनांक एकोणीस व वीस मार्च दोन हजार पंचवीस हे दोन दिवसीय क्षमता बांधणी व कौशल्यवृद्धी कार्यशाळेचे उद्घाटन दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. तसेच ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसचे प्रशिक्षक श्री हिरामण कोकणे यांनी यशाची गुरुकिल्ली या विषयावरती मार्गदर्शन केले, तर प्रशिक्षिका सौ उमा बनसोडे यांनी शोभिवंत दागिने बनवण्याचे प्रशिक्षण दिले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे मार्ग कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, बोर्ड श्री नरेन जाधव, प्रशिक्षक human capacity development training services Shri Hiraman Kokane, संचालिका जे एस एस वरळी सौ अरुणा मोहिते, संचालक जे एस एस अहमदनगर श्री बाळासाहेब पवार, संचालक जे एस एस सिंधुदुर्ग श्री सुधीर पालव, संचालिका जे एस एस रत्नागिरी सौ निधी सावंत, संचालक जे एस एस रायगड डॉक्टर विजय कोकणे, सल्लागार वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था सौ सुमन कोकणे, धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानच्या सौ प्रतीक्षा चव्हाण, माणुसकी प्रतिष्ठानचे डॉक्टर राजाराम हुलवान, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या सौ उज्ज्वला चंदनशिव या सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व विविध प्रशिक्षण ट्रेड शिकवणाऱ्या प्रशिक्षक व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, अलिबाग.
हिंमत झाली नाही पाहिजे प्रश्न विचारायची. असं अकाउंट ठेवायचं असेल तर मला कोणतं ज्ञान घेतलं मग ते कोणाकडून नाही नाही पण घ्या.
आता काही लोकांकडे ज्ञान आहे तरी यश मिळत नाही.
कौशल्य वृद्धी व क्षमता बांधणी कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. आज या कार्य शाळेच्या शुभप्रसंगी सर्व जनशिक्षण संस्थांचे सन्माननीय संचालक.
दिलेला आहे. आपल्या जयसेच्या रिसोर्सना सुद्धा त्यांनी तीन वेळा फ्री मोफतच संपूर्णपणे ट्रेनिंग आपल्याला वर्कशॉप घेतलेली आहे तीन तीन दिवसाची. त्यांचं आजचं आपण जो सेशन ठेवलाय तो खूपच शॉर्ट आहे, तीन तासाचाच आहे. म्हणजे आपण अक्षरशः तुपाची तहान ताकावर भागवतो असं म्हणा, मी दुधाची पण नाही म्हणत, तुपाची, तुपासारख्या. Hip hip.